रंग आहे बघा, हा पण मस्त आहे एकदम पिस्ता. काय चाललंय? तू काय अभ्यास करते का काय? ते बाबा काय बनवसाल ते सांगा पहिले. कोको बाबा उपास आहे माझा, एकादशी आहे, मला पाप लागेल. वडवलीच्या नाक्यावर मी पोचली आहे आणि बरं ताईंसाठी काहीतरी खाऊ घेऊन जाऊया. तर ताईंना आता दुसरं काय खाऊ खायचं नाही आहे, तर मग फक्त दुधी हलवा खाऊ शकतात त्या. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, तुझी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे आहे सतरा सप्टेंबर आणि आज वार आहे बुधवार. तर तुम्ही कालचा ब्लॉगसुद्धा सतरा सप्टेंबरचाच पाहिला, म्हणजे बुधवार, बुधवारचाच पाहिला. मी सकाळपासून दुपारपर्यंत जे काही झालं ते तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दिलेलं आहे. आणि आता आता मोनिश आणि मी चाललो आहे मोगरच्या आत्याच्या घरी, कारण की त्याच्या दीदीला छान असं बाबू झालेला आहे, त्यांनाच बघायला चाललो आहे आम्ही. तर मोनिश बरं आज घरी आहे, मोनिश कामावर गेला नाही, तर बरं गाडी पण आज घरी आहे, तर जाऊन येऊयात. कारण की आमच्या भिवंडीमध्ये इतकी ट्रॅफिक होते ना मंडळी, इतकी ट्रॅफिक होते ना, काही विचारायला नको. जर संध्याकाळच्या वेळेला जर आपल्याला घराबाहेर जर पडायचं असेल ना, तर ठरवूनच जायचं की संध्याकाळी आपल्याला रिटर्न येताना बाळकुमवरून चालत यायचे किंवा अंजूरफाट्यावरून चालत यायचे. म्हणजे भिवंडीला जरी जायचं असलं तरीही प्रॉब्लेम, ठाण्या साईडला जायचं असलं तरीही प्रॉब्लेम, कारण की पूर्ण दोन्ही रस्ते जाम होतात संध्याकाळच्या वेळी. तर आज बरं मोनिश घरी आहे, तर पटकन स्कूटीवर जाऊन येऊ आम्ही. तर आता मोनिश रेडी होतं आहे, मी आता आवरलं आहे माझं, संध्याकाळचं झाडलोट वगैरे सगळं झालेलं आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं जो की मी दुपारी शूट केलेला, तो त्याच्यामध्ये मच्छी वगैरे मी आणलेली, त्याच्यामध्ये आता थोडीशी मच्छी आहे आणि मग आल्यावर बघू काय बनवायचं ते. तर चला आता निघूयात आत्याच्या घरी जायला. मग तिकडनं जर जमलं आम्हाला तर लगेच वाघवेळला पण जाऊ, कारण की वाघवेळच्या आत्याच्या घरी पण जायचं आहे. सो चला आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि सकाळपासून उपवास आहे तर काही खाल्लं नव्हतं मी, चाय सकाळी एक पिलेला तेवढंच, त्याच्यानंतर मी काय खाल्लं पण नाही. तर आता एकीकडे चाय बनवत ठेवलं आहे आणि ज्या भुईमुगाच्या शेंगा आणलेल्या ना त्या उकडायला घेतलेल्या आहेत. तर आता त्या मस्त उकडते आणि खाते जरा, आणि चाय पिऊन मग लगेच निघणार आहोत. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता बरोबर चार वाजून दहा मिनटं झालेली आहेत. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये तर पाहिलात की मी भुईमुगाच्या शेंगा वगैरे घेऊन आलेली, पण त्या उकडायला पण मला वेळ नाही भेटला, कारण की ती व्हिडिओ तुम्हाला लगेच द्यायची होती चार वाजता, त्याच्यामुळे एडिटिंग वगैरे सगळं बाकी होतं, मग ते घाई गडबडीत मी काही खाल्लं पण नाही. तर आता चार वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि आता एकीकडे चाय बनवत ठेवलं आहे मी, आणि आता शेंगा बॉईल करून शेंगा उकडल्या आणि खायला घेतल्या. आणि आता लक्कीला पण भुईमुगाच्या शेंगा पाहिजेत. आमच्या लक्कीला ना सगळ्याच गोष्टी लागतात खायला, जे काय आम्ही खायला घेऊन ते लकी यायला पाहिजे असतं. कशा भारी शिजल्या ना एकदम.
एकदम भारी.
काय केलं माहिती का, आधी धुवून घेतल्या स्वच्छ, आधी शेंगा धुवून घेतल्या स्वच्छ ना, खळबत्त्याच्या दांडाने ना त्यांना थोड्याशा कुटल्या, म्हणजे अशा फोडल्या. तर आता कुकरमध्ये लावलेलं ना, तर चार शिट्ट्यामध्ये अशा शिजल्यात ना एकदम भारी. असं म्हणजे ज्याला दात नसतील ना तो तर एकदम इझी खाऊ शकते नाही का.
हो ना, तशा दहा शिट्ट्यांवर.
हम्म. आणि मनीष आता रेडी झालाय, तर आम्ही चाललोय दोघे पण मोगरपाड्याला आत्यांच्या घरी आणि तिकडनं मग वाघवेलच्या आत्यांच्या घरी पण जाणार आहोत. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता कल्लेरला आधी जाऊयात, कल्लेरवरून बाबूला कपडे घ्यायचे आहेत, कपडे घेऊ आणि मग मोगरपाड्याला जाऊ. ये लवकर ये ग, बघते कपड्यांकडे, ये पटकन. दोन्ही कानामध्ये दोन इयरबड्स घातल्या.
हेल्मेट घेतला नाही वा.
घे जा हेल्मेट लागल.
जाऊन चला.
अरे तिकडे पकडतील, चल रस्त्याला हेल्मेट घे जा, उगाच पाय मारायला लागेल जा. चला आता आम्ही मस्त निघालो आणि हा तुम्हाला बॅक साईडला माझा रस्ता दिसतो ना, हा केवणी दिवे गावात जातो रस्ता. ओके, हा काल्हेरला आली आहे मी आणि कावेरी, तुमचं काय शॉपचं नाव? कावेरी, कावेरी कलेक्शनमध्ये आली आहे.
कावेरी कलेक्शन.
आणि आता बाबूसाठी कपडे बघते इथे मी. तर लहान लहान बाबू, छोटे छोटे बाबूंचे किती भारी कपडे असतात ना, म्हणजे ते बघूनच हे घेऊ का ते घेऊ, हे घेऊ का ते घेऊ असं होतं. चला आता बघूयात कोणता चॉईस करायचा तो. दादा जरा अजून एक दोन तीन पीस दाखवा. हे बघा किती भारी आहे बघा ना, छोट्या छोट्या बाळांचे भारी भारी कपडे असतात एकदम. त्याच्यावरती काय काय टॉईज दिलेले असतात बघा ना.
हो,
हा दाखवा,
सॉफ्ट कलर पाहिजे कलर. ते पंच्याण्णव एम आर पी आहे, त्याच्यात डिस्काउंट होईल.
रंग आहे बघा, हा पण मस्त आहे एकदम पिस्ता आणि सॉफ्ट आहे ना कपडा, सॉफ्ट आहे
चालू. हां, सॉफ्ट आहे, हजेरी कॉटन.
ते बघा. <laughs> बाबूला कसे कपडे घालून बसवलंय. चला आता निघालो आम्ही. स्टार्टिंग नाही. चला आता वडवलीच्या नाक्यावर मी पोचली आहे आणि बरं ताईंसाठी काहीतरी खाऊ घेऊन जाऊयात.
लडू ले
तर ताईंना आता दुसरं काही खाऊ खायचं नाही आहे, तर मग फक्त दुधी हलवा खाऊ शकतात त्या.
ए आधा किलो देना.
तर ताईंसाठी दुधी हलवा घेते. तर दादा दोन पाव द्या वेगवेगळ्या. आणि खजूर आहेत, खजूर द्या मला.
एक मिनिट.
फ्रेश आहे ना दादा हलवा?
एकदम घ्या ना तुम्ही, टेस्ट करा.
नाही नाही, कसं ते बाबू झाले त्यांना द्यायचं आहे ना म्हणून उगीच.
बिंदास द्या.
दादांनी टेस्टसाठी दिलाय हलवा.
हाँ बिल्कुल.
Slab slab slab.
खा तू.
दे.
खाना खा गया.
अलसी.
छान, एकदम फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे. खजूरचं पॅकेट घेतलं आहे आणि एक दुधी हलवा. आणि हे दुसरी जे आहे ना, हे वाघवेलला घेऊन जायची दुसऱ्या आत्यांसाठी. घ्या.
हाँ, और वो सेट कुछ बोला था और क्या?
आता आपण खाऊ पण घेतलाय ताईंसाठी. आणि आता मोडून कुठे गेला मला सोडून? हा तो तिकडे थांबलाय. चला आता घेऊन झालाय. हा हो, कुठे थांबलाय? त्या पिशव्या लाव जरा समोर, समोर लाव. चला आता वडवलीच्या नाक्यावरती आपण आहोत आणि आता इकडनं जाऊयात मोघरपाड्याला छोट्या आत्यांच्या घरी. चला तुम्हाला पण बघायला भेटेल आज छोट्या आत्या, त्यांच्या मुलीचा बाबू. मी आता आली आहे आत्याच्या घरी. बाबा गेले, बाबा बाबा गेले, बाबा लाज वाटते. असू दे असू दे, काय हरकत नाही. आणि या आमच्या ताई, आमच्या आत्याची मुलगी, त्यांनाच बघायला आले त्यांच्या बाबूला. बरं ना ताई आमच्या जाम खुश आहात आता. मला पण जाम भारी वाटला, तुम्ही आनंद देत. किती दिवसाची सुट्टी आहे मग आता?
नवरात्रीपर्यंत.
नवरात्रीपर्यंत का? म्हणजे दसरा झाल्यावर झालं काय? असं राहा राहा, जाऊ नका लवकर, पावसाळ्याचे दिवस आण. काय चाललंय? तू काय अभ्यास करते का काय? सरळ येते बरं आवरा बरं ना व्हिडिओमध्ये लगेच.
टीव्हीला पाठवताय काय?
मग काय टीव्हीलाच बघा कसे मस्त पक्षी आहेत, चिव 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 चालू आहे त्यांचं नुसतं.
पत्रकार आहोत
हे बघा,
उठव उठव त्याला आता.
हे बघा, मन्ने मिया कोणाला पाहिजे का? फॉरेनर आहे ती, फॉरेनर, फॉरेनर कलर. इकडे बघ, अरे येते का? चल लकूच्या जवळ चल. ही बघ, ही दुसरी आली. दुस- तिसरी कुठे आहे? तीन आहेत ना?
एक दिली घरी मम्मीकडे.
नाही, तीन आहेत ना अजून, मग दुसरी कुठे आहे?
मम्मीकडे दिले.
अच्छा, हो हो हो, ऑरेंज ऑरेंज बाबा हो, इकडे बघा, एकदम ऑरेंज. हो येते का मनी माऊ? चाल बघते बघ कशी का तुझ्याकडे ती.
ने जा.
देवा देवा.
देऊ का?
हा बा बाबा न्यायला काही नाही, लक्की मारेल त्यांना. लक्की ठेवणार नाही त्यांना, लक्कीला कोण दुसरा पटत नाही. अ, येते का मनी म्याव? चला चल, खाऊ देईन चल तुला. हे मग हे खाताना काय घरचं जेवण जेवत असतील ना? भारी आहे. हा इकडे आमचे भाऊ, दुसरे भाऊ कुठे गेले? दुसरे भाऊ कुठे गेले? चल, काय त्यांचे बसले ना ते. <laughs> पक्ष्यांचा आवरा भारी आवाज येते. इकडे बघा.
आत्याच्या घरातून आपण निघूयात. संध्याकाळच्या बरोबर सव्वा सात वाजलेले आहेत आणि बाहेर खूप जास्त अंधार पण झाले आता. ओके, आता इकडनं जाऊयात वाघबीलला, दुसऱ्या आत्यांच्या घरी. मला सांगते धाममध्ये जाऊ नको जेवायला, मला ते बाबा काय बनवसाल ते सांगा पहिले. कोको बाबा उपास आहे माझा, एकादशी आहे, मला पाप लागेल. डायरेक्ट कापून बिपून दाखवतात. उपास आहे माझा, उपास. नको नको बाबा तुम्हीच खा, मुंडी पाय नको, उपास आहे माझा.
मुंडी पाय
माझ्या तर शुक्रवारी बोलवा मला जेवायला, शुक्रवारी येते जेवायला मी.
आणायला येऊ का?
या ना, गाडी चालवता येते ना तुम्हाला, या ना. हा
माझी सुट्टी शुक्रवारीच असतं.
हा का, चालेल मग, मस्त पार्टी करू आपण. हा, आता उद्या उद्या संध्याकाळचे चार वाजता तुमच्या टीव्हीला बघा का तुम्ही कसे दिसता हिरो एकदम.
मग आईचा काय करतो, आईचा काय करतो? चार वाजता उद्याला सकाळचे का संध्याकाळचे?
हा संध्याकाळी, संध्याकाळचे <laughs> तेवढ्या लवकर कोण उठेल चार वाजता पहाटे.
यांचा आमच्या
इकडं आमच्या या छोट्या आत्या का, लीला आत्या आमच्या, माझ्या नवऱ्याच्या आत्याबाई. हा
देवपूजा करतोय आता.
हा हा आत्यांच्या आमच्या आता देवपूजा चालू आहे संध्याकाळची.
आता उद्या ना, आता देवपूजा करतोय.
हा, आणि इकडे मस्त साईबाबांचा फोटो आहे बघा, काय भारी दिसतंय ना एकदम,
गे- गेला तुम्ही तुम्ही बाप बाबाचा फोटो नाही काढला, बाहेरच्या बाबाचा नाही फोटो काढला, मग तुला माहिती कशा मी इथं आहे.
एकदम भारी. या तुमच्या बाबूसाठी कपडे. कंच्या बाबाचं काढू? हा तुमचं आता तुम्ही बाबा आहेत, अजून तिकडे साई, अजून एक साई बाबाचा काढलाय, अजून कंचा बाबा?
आई बाबाचा सांगतोय आमचा फोटो का आता आम्ही उ- आज नाही उद्याला मसनामध्ये जाईल.
<laughs> कंचा बाबा तुमचा बाबा काय?
दोन्ही बाबा, एक बाहेर आहे एक आतमध्ये आहे.
अच्छा अच्छा, हा हा हा, काढते काढते, काय टेन्शन नका घेऊ, काढते. <laughs> आणि एक खाऊ पण तुम्हाला. <laughs> चला अश्विनी, चल बाय, चल बाय. बाबा येतात मध्ये मध्ये कॉमेडी करायला, कॅमेरा चालू केला का बाबा लगे गायब होता तिकडचा.
Two thousand years later.
तू आवाज बंद कर आता. बघा यो कोळी गाणी लावल्या नाचते बघ कसं. आवाज बंद कर, व्हिडिओला कॉपीराईट येईल बाबा. हा तर मंडळी जाऊन आलो होता मोगरपाड्यावरून, तिकडनं वाघबीलला गेलेलो, वाघबीलच्या आत्याच्या घरी. आणि तिथे मी काही व्हिडिओ शूट नाही केला कारण की आम्ही तिथे बसायला गेलो त्याच्यामुळे. आणि मला मोगरपाड्याला पण जास्त काही ब्लॉग शूट करायला जमलं नाही कारण की त्या ताईंच्या बाबूला बघायला खूप पाहुणे वगैरे येत होते त्याच्यामुळे. आणि मग कसं बरोबर नाही वाटत पाहुण्यांच्या समोर वगैरे मला, म्हणजे अशी लाज वाटते. तर पुन्हा जायचंच आहे मोगरपाड्याला, तेव्हा मी मस्त छान असा ब्लॉग बनवेन. आणि त्यांचे जे बाबा आहेत ना आत्याचे मिस्टर, ते इतके कॉमेडी कलाकार आहेत ना, इतके कॉमेडी कलाकार आहेत ना की विचारू नको, एक एक जोक मारत होते तिथे. <laughs> तर चला, तर आता भगर घेऊन आले येताना दुकानावरून, आणि आता मस्त छान भगर आमटी बनवेन आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. ओके चिन्मय, खाणार आहे का तुम्ही जास्त बनवायला भगर? नाही ना? नाही, आमच्या चिन्मयला भगर बिगर आवडत नाही, बिलकुल नाही आवडत. नाही चिन्मय सांगते ती भगर बिगर बोलते तूच खा, मला काय आवडत नाही. नाही खाणार चिन्मय? भगर खाणार आहेस का?
चिन्मय मला सांगते, मम्मी लवकर लवकर बोलते भगर बनव. आमच्या चिन्मय जाम भगर आवडते. मागच्या वेळेस पण मी वाटतं तुम्हाला सांगितलेलं भगरबद्दल त्याचा एक जोक. आमच्या गावामध्ये जेव्हा सप्ताह लागतो ना मंदिराच्या जवळ, तेव्हा मला काय सांगतं माहिती आहे का पोरगा? सांगते, जा ना मम्मी भगर घेऊन येते ना माझ्यासाठी, जा ना थोडीशी तरी घेऊन ये ना. आता तिथे त्या मंडपामधून मी काय याला भगर घेऊन येणार आहे का? याला बोलली तुला खायची जाऊन खाऊ शकते तिथे तू, पूर्ण गावकऱ्यांसाठी असते तिथे सगळं जेवण नाश्ता वगैरे. <laughs> चला आता लक्कीला दिल्यात पाय बनवून, लक्कीने ते फिनिश पण केलं आणि आता तो बोंबलते. त्याचं म्हणणं असं की आता मला कोणतरी बाहेर घेऊन चला. आता मस्त इथे बनवले मी भगर आणि आमटी. हे बघा, चिन्मय पण माझ्यासोबत खाणार आहे. मस्त भगर आणि आमटी. मंडळी या आता मस्त भगर आणि आमटी खायला. रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत बरोबर. हे बघा, रात्रीचे बारा वाजून अठ्ठावीस मिनटं झालेली आहेत.